अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि चौथी माळ. चौथ्या माळेला बघा आपण देवी कुष्मांडाची पूजा करत असतो. सहा ऑक्टोबर रोजी आलेली आहे विनायक चतुर्थी. बघा, नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. ही चौथी माळ आहे आणि या चौथ्या माळेचा रंग नारंगी आहे, जो वेगवेगळ्या रंगाने ओळखला जातो. त्या ज्याला ऑरेंज कलर म्हणतात, संत्रा कलर म्हणतात, न त्याला थोडाफार केसरी रंगासोबत मिळता जुळता असणारा रंग म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्यानंतर चौथ्या माळेला बघा मंत्र कोणता म्हणायचा आणि चौथ्या माळेचा नैवेद्य कोणता आहे, तर पुढे आपण व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील तर तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुष्मांडा देवीचे खास वैशिष्ट्य म्हणजे असं म्हणतात की कुष्मांडा देवीने आपल्या स्मितहास्यामुळे या ब्रह्मांडाची उत्पत्ती केली होती. कुष्मांडा या नावाचा अर्थ होतो केवडा, कोवळा. आणि बघा कोवळ्यामध्ये खूप बिया असतात आणि प्रत्येक बी बघा अनंत कोवळे निर्माण करण्याची क्षमता ह्या कोवळ्यामध्ये असते. म्हणूनच हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे दर्शक देखील आहे. आणि कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये संपूर्ण विश्व सामावलेले आहे. हे देवीचे रूप आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. ज्याप्रमाणे देवीने ज्यावेळेस सृष्टीचे अस्तित्व नव्हते, चारही बाजूला अंधार पसरलेला होता, तेव्हा देवीनेच आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांडाची रचना केली होती. म्हणून ती सृष्टीची आद्य शक्ती आहे. आणि कुष्मांडाच्या उपासनेमुळे भक्तांना त्यांच्या आजारापासून, त्यांच्या कष्टापासून त्यांना दूर करण्याचा मार्ग कुष्मांडा देवी दाखवत असते. कुष्मांडा देवीचे स्वरूप अत्यंत सुंदर आहे. देवी अष्टभुजाधारी आहे आणि देवीच्या हातामध्ये बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधीची माळा आहे. आणि या देवीचे वाहन आहे सिंह. त्यामुळे नवरात्रीच्या चौथ्या दिवशी या देवीचे पूजन आणि उपासना अतिशय मनोभावाने करा. मग बघा उपासना कशी करायची, तर सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या चौथ्या रूपाचे म्हणजेच कुष्मांडा देवीचे पूजन करायचे आहे. यथाशक्ती आपल्या पद्धतीनुसार, परंपरेनुसार देवीचे पूजन करू शकता. आणि कुष्मांडा देवीला प्रिय असणारा रंग नारंगी रंग आहे, म्हणून या दिवशी देवीला नारंगी रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी. तसेच या दिवशी बघा नारंगी रंगाचे महत्त्व आहे, तर त्यामुळे नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केल्यामुळे त्याचं जास्त फळ मिळत असतं. नवरात्रीमध्ये नऊ रंगांना खूप महत्त्व आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की प्रत्येक वेळी वेगवेगळे रंग आहेत, तर यांचं काय महत्त्व आहे? आपण बघा मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, प्रत्येक रंगाचे असे वेगळे महत्त्व आहे, प्रत्येक रंगाचं वेगळं असं तत्व आहे आणि ते तत्व माणसाला सुद्धा लागू होते. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये सात चक्र आहेत आणि त्या सात चक्रांना कुंडलिनी म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर हे सर्वांनाच माहीत आहे की कुंडलिनी काय आहे, किंवा प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये स्त्री असो अथवा पुरुष असो त्यांच्या शरीरामध्ये सात चक्र असतात आणि त्या सात चक्रांना वेगवेगळे रंग आहेत. जर तुम्ही त्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर ते चक्र ॲक्टिव्ह होतात.
आणि किंवा मग ते ॲक्टिव्ह होण्यासाठी, ते सक्रिय होण्यासाठी मदत होत असते. म्हणून ह्या रंगांना विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे नवरात्रीच्या चतुर्थी तिथीला म्हणजे चौथ्या दिवशी नारंगी रंगाचे वस्त्र घालून कुष्मांडा देवीचे पूजन करावे. पूजाविधी झाल्यानंतर कुष्मांडा देवीला प्रसन्न करण्यासाठी एक मंत्राचा जाप करायचा आहे. तो मंत्र कोणता आहे तर तो मंत्र असा आहे बघा, ओम देवी कुष्मांडाय नमः, ओम देवी कुष्मांडाय नमः या मंत्राचा जाप देवीचे पूजन झाल्यानंतर करायचा आहे. आरती कथा वाचन झाल्यानंतर एक माळ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यासोबतच देवीचे पूजन सुरू करायच्या अगोदर या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्ते नमस्तस्ते नमो नमः या मंत्राने देवीच्या पूजनाला सुरुवात करायची आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये कधीही आजारी येऊ नये, कोणावरही कोणतंही संकट येऊ नये यासाठी बघा त्या आजारी व्यक्तीने या मंत्राचा जप करावा. त्यासोबतच घरातील स्त्रीने या मंत्राचा जप करावा आणि पुरुषांनी सुद्धा या मंत्राचा जप करू शकतात. तुम्ही जर जप केला तर त्याचा परिणाम तुमच्या मुलांवरती होत असतो, कारण मुलं बघा पूजापाठ करू शकत नाहीत. मुलं पण बघा हे खूप चंचल असतात, त्यामुळे ते पूजेमध्ये जास्त वेळ बसू शकत नाहीत. आणि बघा त्यांच्या हितासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या विकासासाठी कुष्मांडा देवीचे पूजन, मंत्र जाप आई वडिलांनी नक्की करावा, कारण कुष्मांडा देवी ही रोगापासून मुक्ती देणारी देवी आहे. त्यामुळे रोगापासून मुक्ती, सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे नेण्यासाठी या देवीची उपासना नवरात्रीच्या चौथ्या दिवशी करावी. तर चौथ्या माळेला बघा देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, भोग कोणता दाखवायचा आहे, तर चौथ्या दिवशी देवीला मालपुव्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर मग तुम्ही खीरपुरीचा नैवेद्य दाखवू शकता, चणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवू शकता, कारण देवीला चणे आणि गूळ अतिशय प्रिय आहे. त्यामुळे देवीच्या पूजनामध्ये आणि देवीच्या प्रसादामध्ये चणे हे चणे आणि गूळ असतात. आणि त्यासोबतच पांढऱ्या रंगाची, पिवळ्या रंगाची मिठाई किंवा मग एखादा पदार्थ घरी बनवून तुम्ही देवीला त्याचा नैवेद्य दाखवू शकतात. तसेच बघा या दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा आहे आणि आणि विनायक चतुर्थी असल्यामुळे या दिवशी आपल्याला श्री गणेशाचे पूजन सुद्धा करायचे आहे आणि विनायक चतुर्थीचं व्रत सुद्धा करायचं आहे. तर बघा मान्यतेनुसार ज्याप्रमाणे गणपतीचे आगमन झाल्यानंतर लगेच ज्येष्ठा गौरी येते. ज्येष्ठा गौरी ही आपल्या मुलाच्या, भावाच्या भेटीला येत असते आणि अडीच दिवस राहून विसर्जित होते. त्याचप्रमाणे बघा नवरात्रीमध्ये दुर्गा मातेचं आगमन हो झाल्यानंतर श्री गणेशजी त्याच्या आईच्या भेटीला किंवा मग बहिणीच्या भेटीला येते. बघा देवीचं आणि गणेशाचं नातं काय आहे, तर हे म्हणणं की बघा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असू शकतं. कुणाला वाटतं की देवी ही गणेशाची आई आहे, तर कोणाला वाटतं ही देवी ही गणेशाची बहीण आहे. त्यामुळे आपापल्या भागामध्ये जे तुम्ही मानत असाल तर ते तुम्ही मानू शकता. तर बघा या व्हिडिओचा संदर्भ घ्यावा. बघा त्यामुळे आपल्या आईच्या भेटीला गणपती येतो किंवा आणि त्याचे पूजन केले जाते आणि गणपतीच्या नावाने व्रत देखील ठेवले जाते. तसे ही विनायक चतुर्थी असो अथवा गणेश चतुर्थी असो, गणेश चतुर्थीचे व्रत केले जातेच. आणि नवरात्रीमध्ये आलेली गणेश चतुर्थी, विनायक चतुर्थी अत्यंत महत्त्वाची असते, कारण आपल्या आईच्या किंवा बहिणीच्या भेटीला येत असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा पाहुणचार केला जातो. आणि गणपती बाप्पाला प्रिय असणारे मोदक हे त्यांना नैवेद्य म्हणून दाखवले जातात.
म्हणून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी, नोकरी व्यवसायासाठी आणि त्यांच्या विकासासाठी कुष्मांडा देवीचे आणि श्री गणेशाचे पूजन करावे. त्यासोबतच व्रत करावे आणि गणपती बाप्पांना आणि देवीला प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे बघा नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पूजन तुम्हाला करायचं आहे आणि देवी कुष्मांडाला आणि गणेशजींना आपली भक्ती अर्पण करायची आहे. तर देवीचा रंग आहे नारंगी रंग. बघा देवीचा मंत्र सांगितलेला आहे तुम्हाला, देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा हेही सांगितलं आहे. देवीला मालपुव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, जर शक्य होत असेल तर दाखवा, अन्यथा आपापल्या घरी जो काही तुम्ही खीरपुरी केलेला असेल, चण्याचा नैवेद्य गुळ चण्याचा दाखवला तरी सुद्धा चालेल. आज बघा देवी कुष्मांडाचे पूजन होणार आहे, तर त्यामुळे कुष्मांडा देवीचा मंत्र अवश्य जप करावा. यासोबतच बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुम्ही करत असाल तर तोही तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये देवीच्या विविध रूपांचे मार्कंडेय ऋषींनी वर्णन केलेले आहे. हे पौराणिक कथेनुसार सर्व देवी देवतांना एकीकडे आणि दुर्गा देवी एकीकडे इतके देवीचे सामर्थ्य सांगितलेले आहे. ज्यावेळी ब्रह्मांडाची निर्मिती झाली नव्हती त्यावेळी ब्रह्मांडाची निर्मिती करण्यासाठी आधी देवीला स्वतःला जन्म घ्यावा लागला. सूर्यग्रहांनी बनणारी आकाशगंगा देवीने निर्माण करून या जगाची निर्मिती केली. म्हणून कुष्मांडा देवीला विश्वाची निर्मिती करणारी मूळ शक्ती म्हणून देखील ओळखले जाते. ही देवी सूर्यमालेत निवास करत असते की देवांमध्ये सूर्यदेव हे सर सर्वात तेजस्वी आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे जाण्याची क्षमता प्रत्येक देवतेजवळ नाही आहे. ती क्षमता कुष्मांडा देवीजवळ आहे, म्हणून ते सूर्यदेवाजवळ निवास करत असते. तर अशा पद्धतीने मान्यतेनुसार नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा देवीची कथा जी आहे तर ती सांगितलेली आहे. तर नवरात्रीचा पाचवा दिवस बघा, पाचव्या दिवशी ललिता देवीचे पूजन केले जाते. पाचव्या दिवसाची माळ कोणती, पाचव्या दिवसाचा रंग कोणता, पाचव्या दिवसाचा नैवेद्य कोणता दाखवायचा, प्रत्येक दिवसाचा वेगवेगळा रंग आहे आणि प्रत्येक दिवसाचा वेगवेगळा नैवेद्य आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये वेगवेगळ्या देवींचे पूजन केले जाते. तर पाचव्या दिवसाची देवी कोणती, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाचव्या दिवसाची संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्याचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, कारण नवरात्रीचा पाचवा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी पंचमी असते आणि पंचमीला विशेष करून देवीची ओटी भरली जाते. पंचमी तिथीवरती स्कंदमाता देवी आणि ललिता देवी या दोन्ही देवींचे पूजन केले जाते. बघा कसं करावं, काय करावं याची संपूर्ण माहिती मी बघा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.